नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपण आध्यात्मिक मार्गात आपल्याला अडथळे का येतात? आपण जितकी स्वामी सेवा करू तितका जास्त त्रास आपल्याला का होतो? बघा, तुम्ही कोणत्याही देवाची सेवा करा, सेवा चालू केल्यानंतर आपल्या घरात जे आहे त्याच्या दुप्पट तिप्पट कितीतरी पटीने आपल्याला जास्त त्रास होत असतो. आता बघा, आपण सेवा का करतो? कारण आपल्या घरात शांतता, सुख, शांती, समृद्धी नांदावी म्हणून. त्याचबरोबर लक्ष्मी प्राप्ती आपल्या घरात राहावी, आलेली लक्ष्मी टिकून कशी ठेवावी यासाठी आपल्या घरात शांतता टिकावी, घरात वादविवाद होऊ नयेत, भांडणतंटा होऊ नये, शांततेने एकोपाने व्यवस्थित सगळं आपलं घर चालावं, घरातील माणसे सतत आजारी पडू नयेत म्हणून आपण सेवा करत असतो. पण ज्यावेळेस आपण सेवेत येतो, आध्यात्मिक मार्गात येतो, त्यावेळेस आपल्याला कितीतरी अडचणी येत असतात, अडथळे येत असतात. त्याचे कारण काय आहे हे आपण आज थोडक्यात जाणून घेऊया. बघा, आजकाल अनेक जण म्हणतात की देवाची उपासना सुरू केली की उलट त्रास वाढत, म्हणून आता फारसा देवधर्म करत नाही. हे वाक्य आपल्याला अनेकदा ऐकायला मिळते, पण यामागचं खरं कारण फार कमी लोकांना माहीत असतं. तर ते कारण काय आहे बघा, माणूस साधारणपणे अडअडचणीमध्ये, संकटामध्ये असताना देवांची आठवण काढतो, तेव्हा जप, तप, ध्यान, व्रत, सेवा सुरू करतो. पण आश्चर्य म्हणजे याच वेळी त्यांच्या आयुष्यात काहीतरी विचित्र घटना घडायला सुरुवात होते. घरात वादविवाद होतात, गैरसमज वाढत जातात, शरीर अस्वस्थ होतं, कामामध्ये अडथळे येतात, व्यवसायात अडचणी वाढतात आणि मग माणूस गोंधळतो, निराश होतो, उपासना थांबवतो आणि आपण बघा मग इथेच चुकतो. खरं तर उपासना सुरू होताच आपल्या आत वर्षानुवर्ष साठलेली जी काही नकारात्मक ऊर्जा अस्वस्थ व्हायला लागलेली असते, ही नकारात्मक शक्ती आपल्याला इतक्या सहज सोडून जात नाही, कारण ती आपल्या मनावर, शरीरावर आणि कर्मावर आपली पकड घट्ट बसवून बसलेली असते. बघा, ती पकड इतकी घट्ट बसवून ब ठेवलेली असते ना की ती सहजासहजी निघत नाही. त्यामुळे हा त्रास आपल्याला भयंकर होतो, भयंकर जाणवतो. म्हणजे त्रास इतका जाणवतो की आपल्याला असं वाटतं की ही सेवा आम्ही चालू केली, आम्ही स्वामी सेवेत आलो, किंवा तुम्ही आणखी कोणत्याही स्वामी सेवेत असू द्या किंवा आणखी कोणत्याही देवांच्या स्वामी सेवेत असू द्या, तुमची जी कोणती भक्ती आहे तुमच्या ज्या कोणत्या देवांवर, ती तुम्ही सेवा चालू केल्यानंतर तुम्हाला प्रचंड प्रमाणात त्रास व्हायला सुरुवात होते. त्याचं कारण हेच आहे की बघा, जी काही वाईट शक्ती आहे ती इतकी आपल्या मनावर, आपल्या कर्मावर, आपल्या शरीरावर इतकी घट्ट पकड बसवून ठेवलेली असते की ती निघताना आपल्याला प्रचंड प्रमाणात त्रास होतो.
त्यामुळे बघा, आपण जी काही सेवा करतोय ना ती सेवा आपल्याला तशीच चालू ठेवायची असते. आध्यात्मिक साधना, मंत्र, स्मरण, जप, तप इत ह्यामध्ये इतकी ताकद असते की ही नकारात्मक शक्ती हळूहळू वितायला सुरुवात होते. म्हणजेच काय, तर बाहेर पडायला सुरुवात होते. पण ती सहजपणे जात नाही, ती प्रतिकार करते, त्रास देते. याच काळात आपण अधिक सावध, धैर्यशील राहिले पाहिजे आणि आपली सेवा अधिकाधिक वाढवली पाहिजे. जेव्हा आपण हार न मानता उपासना चालू ठेवतो तेव्हा हे अंधाराचे थर गळून पडतात. मग आयुष्यात नवीन प्रकाश येतो, इच्छा पूर्ण व्हायला सुरुवात होते, पूर्वकर्माचा निचरा होतो आणि पुण्यसंचय सुरू होतो. हेच पुण्य संकटाच्या काळात आपली ढाल बनतं. म्हणजे बघा, आपण ज्यावेळेस सेवेला जास्त सुरुवात करतो, तुमच्यावर कितीही संकट येऊ द्या, कितीही संकट तरी तुम्ही घाबरून जाऊ नका. तुम्ही ज्या कोणत्या देवांना मानता, तुमचा ज्या कोणत्या देवांवर विश्वास आहे तो विश्वास अधिक दृढ बनवा आणि त्या सेवेत जास्त स्वतःला ओढून घ्या, सेवा करा जास्त, त्यांच्यावर विश्वास ठेवा. त्यामुळे तुमची जी काही वाईट शक्ती आहे ती हळूहळू बाहेर पडायला सुरुवात होईल. संकटे अडचणी वाढल्या तरी उपासना सोडू नका, कारण ती खरी बघा हीच खरी परीक्षा असते. आपण ज्यावेळेस सेवेत आल्यानंतर आपण म्हणतो की सेवा चालू केली, त्रास वाढायला लागला, हे व्हायला लागलं, ते व्हायला, आधी तरी हे असं होतं पण आता ते तसं झालं, त्याचं कारण हेच आहे. वाईट शक्ती आपल्या घरात, आपल्या मनात, आपल्या शरीरात इतकी ढाल बनून राहिलेली असते की ती बाहेर पडायला आपल्याला प्रचंड प्रमाणात त्रास होत असतो. त्यामुळे सेवा तुम्ही सोडू नका. श्री दत्तात्रेय महाराज म्हणतात बघा, एकदा माझ्या छायेखाली आला की भीती तुमची नाहीशी होईल. आध्यात्मिक मार्ग हा काटेरी असतो, पण त्याच्या त्याच्यातून चालताना चालतात तर शेवटी फुलांचा सडाच मिळतो. बघा, हे खरं आहे. आध्यात्मिक जो मार्ग आहे तो काटेरी असतो. म्हणजे बघा, आता काही लोक चार दिवस सेवा करतात, आठ दिवस करतात, महिना करतात, पंधरा दिवस करतात आणि नंतर ती सेवा सोडून देतात. ते म्हणतात आम्हाला काही फरक पडत नाही. अहो, लगेच शक्य नसतं फरक पडायला. त्यामुळे तुम्हाला सेवेत राहावं लागेल, महाराजांवर विश्वास ठेवायला लागेल. तुम्ही ज्या कोणत्या देवांना मानता त्यांची सेवा तुम्हाला अधिकाधिक वाढवावी लागेल. त्यांचं नामस्मरण तुम्हाला दररोज जेवढं शक्य होईल तेवढं तुम्हाला करावं लागेल. बघा, तुम्ही जे कोणतं काम करतात ते काम करताना तुम्ही नामस्मरण मात्र करत जा. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला ते सांगत असते की नामस्मरण हा असा एक तुम्हाला मार्ग आहे की तो तुमच्या जो कोणतं संकट आहे, अडचणी आहे त्यातून तुम्हाला बाहेर पडायला हा एकमेव मार्ग आहे. तर केलेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.